नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्याने आता अंकलला दारू पाजलेली असते, त्याबरोबर आता पंकजही दारू पिलेला असतो. पंकज मात्र एकटाच घरी निघालेला असतो. तेवढ्यात सत्या पटकन अंकलचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, अंकल तुम्ही इकडे बसा आणि मला आता खरं खरं सांगा बरं, तुम्ही कुठनं आलात, तुमचं नाव काय? तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, मला तू ओळखत नाही? अरे माझं एक मोठं चिकन शॉप आहे. अरे कुणाला बी विचार, कुठल्या बी लोकांना विचार, लोक तुला माझ्यापर्यंत पोच करतील. त्यावर सत्या म्हणू लागतो, अंकल तुमच्यापर्यंत मला पोच करतील, पण तुमचं नाव कुठे माहिती आहे ना मला, मग मी लोकांना कसं विचारू, त्यामुळे तुमचं नाव काय सांगा की. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, माझं नाव, माझं नाव, असा तो विचार करू लागतो. त्याच वेळेस सत्या आपल्या मित्रांना खुणावतो, मोबाईलमध्ये पटकन याचा व्हिडिओ काढून घ्या असे म्हणू लागतो. सत्याचे मित्रही आता लगेच मोबाईलमध्ये व्हिडिओ सुरू करतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अंकल अहो बोला की, बोला पटकन, तुमचं नाव काय? आता सुलतान मात्र विचार करत असतो, आता तो आपलं नाव काय बोलणार. तेच आता त्याला झोप आलेली असते. तो पटकन सत्याच्या खांद्यावरती डोकं टेकवतो आणि डायरेक्ट झोपी जातो. सत्याला मात्र खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, सत्या भावा हा माणूस काही बोलेल वाटत नाही, नाव सांगण्याआधीच झोपी गेला, अवघड दिसतं याचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, काय बी करून या अंकलची बोलती आपल्याला सुरू करावीच लागेल. तर इकडे घरी मीरा निरूपाला म्हणत असते, सासूबाई अहो फुलाचं दुकान म्हणजे माझं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न मी जपण्याचा प्रयत्न करते, त्यात वाईट वाटण्यासारखं काय आहे सासूबाई? आणि तसंही माझं फुलांचं दुकान सांभाळून मी सगळं घर सांभाळते ना, त्यामुळे वाईट वाटून देऊ नका तुम्ही, वाईट वाटायसारखं काय वाटतंय त्यात? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, वाईट वाटत नाहीये, लाज वाटते मला तुझ्या फुलाच्या दुकानाची. अगं तुझं फुलांचं छोटंसं दुकान आहे एवढं लक्षात ठेव. असा देविकाच्या अंकलसारखा आणि तिच्या डॅडीसारखा बिझनेस थोडाच येतो. अगं काय बिझनेस करतात मोठमोठे लोक, आणि तू काय तर म्हणे माझा फुलांचा बिझनेस, कसला आलाय बिझनेस? साधं फुलांचं दुकान आहे तुझं, एवढं विसरू नको. कितीही नाही म्हटलं तरी फुलं घ्या फुलं घ्या एवढंच म्हणावं लागणार ना. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय बोलायले तुम्ही? अहो फुलांना किती महत्त्व आहे तुम्हाला माहिती नाही आहे का? आपण देवाच्या चरणी फुलंच ठेवतो, कुणाचा सत्कार समारंभ करायचा असेल तरी फुलंच घेऊन जातो, कुणाचा काही कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल तर आपण त्याला फुलंच देतो. आणि एवढंच नाही सासूबाई, अहो फुलांची दुनियेत जर असं बघितलं ना आपण तर किती भारी वाटतं ना. एखाद्या कार्यक्रमात जर फुलांचं डेकोरेशन असेल तर ते बघून असं मन एकदम भारावून जातं सासूबाई. आणि एवढंच नाही तर आपल्या शेवटच्या वेळेसही आपल्याला फुलंच लागतात, त्यामुळे फुलांचं महत्त्व खूप आहे. त्यामुळे सासूबाई तुम्ही कुठल्याही कामाला असं नावं ठेवू शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा मला लागते, तुझ्या या दुकानाबरोबर तुझं हे तोंड लय चुरू चुरू चालायला लागले ग.
आता एक नीट लक्षात ठेव, हे तोंड आणि तुझी ही वही बंद करून ठेवायची आणि लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. आज देविकाच्या अंकलसाठी आपल्याला स्पेशल नॉनव्हेज बनवायचे, नीट लक्षात येते ना? त्यामुळे चल हे सगळं ठेवून दे असे म्हणत निरूपा तिकडनं निघून जाते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाई आधी यांना घरी येऊ द्या, मग आपल्याला कळेल या अंकलचं जेवण बनवायचं आहे की आपल्या घरच्यांपुरतंच बनवायचं आहे, असे म्हणत मीरा मात्र खुश झालेली असते. तर इकडे आता सत्याने अंकलला बाहेर गाडीजवळ आणलेलं असतं. आता मात्र अंकल हबीबी हबीबी करत गाडीपर्यंत आलेलं असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल आता तरी सांगा तुमचं नाव काय आहे, अहो बोला की अंकल. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, माझं नाव काय आहे बरं, माझं नाव मला आठवत नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल असं काय करताय, आठवण्याचा प्रयत्न करा ना, तुमचं नक्कीच काहीतरी नाव असेल. त्यावर लगेच अंकल आता सुलतान असे म्हणणार. तेच आता तो डान्स करू लागतो, हल हबीबी सांगली चलो कभी बी असे म्हणत आता मस्त डान्स करत असतो. तेवढ्यात आता सत्या मात्र डोक्याला हात लावतो, या माणसाचं काही खरं नाही. आता मात्र अंकल कॉक कॉक कोंबडीचा आवाज काढत आता मस्त डान्स सुरू केलेला असतो. त्याच वेळेस त्याचे मित्र म्हणू लागतात, भावा सत्या हा माणूस पुरता कामातनं गेला बाबा, आता याला या अशा अवस्थेत घरी नेणार आहे तू, एकतर त्याने काही सांगितलंही नाही आणि त्याची अवस्था फारच बिकट झाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, एकतर इकडे हा कोंबडा कॉक कॉक करतोय आणि आपला तो पंकज कुठे गायब झालाय काय माहिती, शोधा त्याला पटकन कुठे गेलाय काय माहिती. त्यावर लगेच आता त्याचे मित्र आजूबाजूला शोधू लागतात. तेवढ्यात आता एका मित्राला पंकज गाडीत झोपलेला दिसतो. तेव्हा लगेच तो सत्याला आवाज देतो आणि म्हणू लागतो, सत्य दादा अरे हे बघ, हा पंकज तर इथे झोपलाय. पंकज आता ड्रायव्हरच्या सीटवरती अशी सीट खाली पाडून झोपलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या येतो, गाडीचा दरवाजा उघडतो आणि पंकजला उठवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा पंकज लागतो, ए तू माझ्या रूममध्ये काय करतोय, चल निघ बाहेर, निघ बाहेर. तेव्हा सत्या म्हणू लागते, बाबड्या ही तुझी रूम नाही, माझी गाडी आहे, नीट लक्षात ठेव. त्याच वेळेस आता सुलतान तिथे येतो आणि म्हणू लागतो, जावई जावई दारू पिऊन पडला, अरे बापरे जावयाचा तर बकरा झाला. त्यावर लगेच पंकज उठून बसतो आणि म्हणू लागतो, ए अंकल माझ्याबद्दल काय बी बोलायचं नाही हां, माझे सासरे दुबईला असतात, तुम्हाला माहीत आहे की नाही. आता मात्र दोघांमध्ये गप्पा सुरू झालेल्या असतात. सत्याला काय करावं काही सुचत नाही, कारण दोघेही बेवडे अगदी झिंगाट झालेले असतात. कोण कुणाचा आवाज काढतोय काय बोलतोय काही सुचत नसतं. तेवढ्यात धूमकेतूचा फोन येतो. आता सत्या जरा बाजूला जातो, पण या दोघांचा आवाज खूपच काही असतो ना. फोन उचलताच आता मीराला पंकजचा आवाज येऊ लागतो. पंकज मात्र खूपच गप्पा करत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो कुठे आहात तुम्ही, आणि हा आवाज येतोय हा पंकजचाच आहे ना. त्यावर सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय तिकडे, मला सांगा की पटकन.
त्यावर आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, मी आत्ता काय बी सांगू शकत नाही, मी घरी येतो आणि मग समजा काही सांगतो, चल ठेवतो फोन, असे म्हणत सत्याने फोन ठेवलेला असतो. आता इकडे मीराला जरा टेन्शन आलेलं असतं, नेमकं काय झालं असेल, काही सांगितलं पण नाही. त्याच वेळेस आता सत्या लगेच आपल्या मित्रांना म्हणू लागतो, ए या हबीबीला बाहेर टाका, इकडे मागं चला पटकन बसवा याला गाडीत आणि या पंकजला इकडे पुढच्या सीटवरती घ्या. आता पंकजला पुढच्या सीटवरती बसवलेलं असतं आणि या हबीबी अंकलला मात्र मागच्या सीटवरती बसवलेलं असतं. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, ए ड्रायव्हर कोण आहे, गाडीचा ड्रायव्हर कोण आहे, चला पटकन पटकन गाडी सुरू करा. आता सत्या लगेच गाडी चालवण्यासाठी बसतो. त्याच वेळेस पंकज लागतो, अरे बापरे तू ड्रायव्हर आहे का, मी चालू का, मी गाडी चालवतो. तेवढ्यात पाठीमागनं अंकल म्हणू लागतो, नाही आ, गाडी तर मीच चालवणार, मी चालवणार. आता सत्याचं मात्र डोकं उठलेलं असतं. त्याच वेळेस सत्या लगेच आता पंकज त्या खिडकीतनं डोकावत असतो, पटकन त्याला बाजूला घेतो आणि लगेच आता सीट बेल्ट लावतो. तेव्हा लगेच पंकज लागतो, ए मला बांधून ठेवतोय, मला बांधून ठेवतोय तू, किडनॅप, मला किडनॅप करतोय, वाचवा वाचवा, असे जोरजोरात ओरडू लागतो. त्याच वेळेस आता पाठीमागनं अंकल समोर येतो आणि म्हणू लागतो, हबीबी गाडी चलाव कभी भी, मला गाडी चालवायची, मला चालवायची. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अंकल तुम्ही मागच्या सीटवरती आहात, गाडी कशी चालवणार, पुढे तर मी आहे ना, मीच गाडी चालवणार. दोघांमध्येही भांडणं सुरू झालेले असतात. एकजण बकरीचा आवाज काढतो, एकजण कोंबडीचा आवाज काढतो. आता सत्या जोरात ओरडतो, ए बाद झालं काय तर म्हणे मी गाडी चालवणार, सुईचं बोलता येत नाही, गप बसायचा. दोघेही आता तोंडावरती बोट ठेवतात आणि आता घरी निघालेले असतात. इकडे सत्याने आता दोघांनाही घरी आणलेलं असतं. एका हाताला अंकल असतो आणि एका हाताला पंकज असतो. दोघांनाही ओढत सत्या आता दरवाजापर्यंत येतो. आता लगेच इथे अंकल म्हणू लागतो, हबीबी ककॉक ककॉक. आता तो कोंबडीचा आवाज काढू लागतो. त्याच वेळेस पंकज लागतो, मी बकरा, मॅ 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 मॅ. आता दोघांचाही आवाज सुरू असतो. तर आता तिघेही दरवाजातनं घुसणार. आता तिघेही दरवाजात अडकलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या पंकजचा हात सोडतो आणि म्हणू लागतो, अंकल चला, कोंबड्या चल लवकर आतमध्ये बैस तिकडे जाऊन. त्याच वेळेस इकडे पंकज मात्र बाहेर भिंतीवरती चढण्याचा प्रयत्न करू लागतो. सत्या पुन्हा माघारी जाताना लागतो, ए बकऱ्या अरे काय चालू आहे तुझं, चल की आतमध्ये. आता सत्याने दोघांनाही इथे सोफ्यावरती बसवलेलं असतं. आता दोघांचाही आरडाओरडा चालू असतो. सत्या आता दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस सगळेजण हॉलमध्ये येतात. आता मात्र देविका पटकन पंकजजवळ येते आणि लागते, बेबी बेबी काय होतंय तुला, अरे काय झालंय तुला बेबी. आता लगेच पंकज लागतो, मॅ मॅ. आता तो बकरीचा आवाज काढू लागतो. सगळ्यांना धक्का बसतो, हे सगळं काय चालू आहे, एक जण कोंबडीचा आवाज काढतोय, एक जण बकरीचा आवाज काढतोय. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अरे बेबी काय झालंय तुला, मी तुझी देविका, असं का वागतोय तू, बेबी ऐक ना, इकडे बघ ना बेबी.
तेवढ्यात लगेच निरूपा पंकजजवळ येते आणि मग ते, पंकज तू ठीक आहेस ना, हे काय झालंय तुझं? तेव्हा पंकज लगेच पुन्हा बकरीचा आवाज काढतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज माझ्याकडे बघ ना, अरे काय झाली तुझी अवस्था? आता लगेच निरूपा पटकन पंकजचं तोंड पकडते आणि म्हणू लागते, माझ्याकडे बघ. दोघेही आता त्याचं तोंड इकडे तिकडे फिरवत असतात. सत्याला मात्र काय करावं काही सुचत नाही. तेव्हा मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, अहो हे सगळं काय झालंय, हा पंकज कसं दारू प्यायला? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू जे व्हायचं होतं ते तर झालं नाही, पण सगळं काही उलटंच झालंय. अगं या या अंकलने त्याला ढसाढस दारू पाजली ग जबरदस्तीने, आणि म्हणून या पंकजची अशी हाल झाली. त्यावर लगेच आता देविका म्हणू लागते, पंकज माझ्याकडे बघ इकडे, मी काय विचारते. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, पंकज तू दारू प्यायलाय? आता सगळेजण सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, पंकजला दारू कोणी पाजली, कोणी पाजली दारू पंकजला? सत्या तू केलं हे सगळं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हा पनोती सोडून हे सगळं कोण करणार? या सत्याला ना माझ्या पंकजचं सुख देखवत नाही ना, म्हणून हे समद केलंय त्याने. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं उगाच काही माहीत नसताना माझ्यावरती कुठलाही आरोप लावत जाऊ नको, हे बघ मी असं काही केले नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बाईस, अरे आपल्या घरात दारूला कोण शिवतं, दारूला कुणाचे हात लागतात हे मला चांगलंच माहिती आहे पनोती, आणि तुला माझ्या पंकजचं सुख बघवत नाही ना, त्याच्या सासूरवाडीचे पाहुणे आलेत आणि आता ते पाहुणे दुबईचे आहेत म्हटल्यानंतर तुला जरा राग आला असेल ना, एवढे श्रीमंत पाहुणे आहेत ना माझ्या पंकजचे, म्हणून माझ्या पंकजची चव घालायची म्हणून हे सगळं केलं ना तू, म्हणून त्याच्या पाहुण्यांसमोर त्याला दारू पाजली ना. हे बघ सत्या, तू आज जे काय वागलाय ते अगदी चुकीचं वागलाय, चुकीचं वागलाय सत्या तू. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात आणि मग सत्यजीत आता का गप्प बसलाय? अरे बोल ना सत्यजीत, अरे का हे सगळं केलंय? निरूपाच्या प्रश्नांचं उत्तर दे सत्यजीत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप माझं ऐकून तरी घे. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजीत मला फक्त एवढंच उत्तर दे, तुझ्यासमोर हे दोघे दारू प्यायले आहेत की नाही, तू होतास का तिकडे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बाप पर. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मग मला पुढचं काही ऐकायचं नाही आहे सत्यजीत. अरे का असं वागतो तू? मी किती वेळा सांगितलं दारू पेत जाऊ नको म्हणून, अरे पण तरीही तू तुझ्या बापाला फसवतो, तुला लाज नाही वाटत सत्यजीत? अरे लाज आणली पाहुण्यांसमोर आज तू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप माझं ऐकून घे, असं काय बी झाले नाही आहे, प्लीज ऐकून घे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघितलं बघितलं, हा पनोती शेवटी पनोतीच असणार आहे, यानेच पाजली दारू, याच्यामुळे झालं हे सगळं. एक नंबरचा पनोती हा आपल्या घराला लागलेला. आता निरूपा मात्र खूप काय काय बोलायला लागलेली असते. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो तुम्ही यांना का बोलतायत? आता पंकजने आणि या अंकलने दारू प्यायली, यात यांची काय चूक आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तू मध्ये पडायचं नाही हं? आणि काय त्याची बाजू घेते ग, एक नंबरचा दारुडा हा आहे आपल्या घरातला बेवडा नाही तर. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, हो म्हणजे सत्या तू अंकललाही दारू पाजली, अरे काहीच वाटलं नाही का तुला हे सगळं करताना? आता देविका पटकन अंकलजवळ येते आणि लागते, अंकल अंकल तुम्ही बरे आहात ना? देविकाला जरा टेन्शन आलेलं असतं, तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, या अंकलने या दारूच्या नशेत सत्याला काही बोलून टाकलं नसलं म्हणजे झालं, आता काही खरं नाही माझं. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, हबीबी हबीबी शुक्रान. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अंकल अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही बरे आहात की नाही? तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, एकदम ओके, मी एक नंबर ओके. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अंकल तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही ना, नाही वाटत आहे बरं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, या सत्यामुळे होतं हे सगळं, सत्यामुळे. अरे त्या माणसासमोर माझ्या पंकजला दारू पाजली, तुला काहीच वाटलं नाही का? अरे असं कसं वागू शकतो? त्या अंकलला आता माझ्या पंकजबद्दल काय वाटेल? हा त्याचा जावई दारुडा आहे असंच वाटेल ना? अरे का हे सगळं केलं तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही तुझ्या या अंकलला असं काहीच वाटणार नाही, कारण या अंकलने स्वतः पंकजला दारू पाजली. तुझ्या या अंकलला वाटलं की त्याच्या बराबरीनं हा त्याचा जावई तसाच दारू पित असेल, म्हणून जबरदस्तीने हबीबी हबीबी करत पंकजच्या नरड्यात दारू ओतली. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अंकल तुम्ही दारू प्यायलात, अहो का असं करता तुम्ही? तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, म्हणजे कसं असती ना, ते मीटिंग झाल्यानंतर मी कधी कधी दारू पित असती दुबईला, आणि आज तर मी इकडे सांगलीत आली असते ना, सांगलीत आल्यानंतर अशी म्हणजे थोडीशी दारू प्यायली मी, त्याला काय होतंय? आता मात्र देविकाला खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बघ बघ निरूपा, बघतेस ना, हा जो अंकल आहे ना हा स्वतःच दारू पित होता आणि पंकजला पाजत होता. हे अरे का गप्प बसलाय आता तू? असे म्हणत सत्या लगेच अंकलजवळ येतो आणि लागते, गप्प का बसलाय? अरे बोल ना आता, सांग की समद्यांना हे सगळं तू केलंय म्हणून, तुला प्यायची होती आणि तू त्या पंकजला पण पाजली ना, बोल ना. तसं लगेच आता सुलतान म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना, हा जो बोलतोय ते अगदी खरं आहे, पण मी दारू पाजलीच नाही आणि मलाही प्यायची नव्हती, पण मला या सत्याने पाजली आणि पंकजलाही सत्यानेच पाजली. आता मात्र इथे सुलतानने सत्यावरतीच डाव फिरवलेला असतो. सत्या मात्र लगेच आता सुलतानकडे बघू लागतो आणि लागते, ए अंकल तू काय खोटारडेपणा करतोय, खोटं बोलू नको हा, खरं खरं सांग, तू पाजली या पंकजला दारू, खरं खरं सांग, उगाच माझ्यावरती ढकलू नको. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, नाही मी पाजलीच नाही, मलाही प्यायची नव्हती, पण याने जबरदस्तीने पाजली. आता मात्र लगेच सत्या सुलतानच्या अंगावरती धावून जाणार. तेच लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित बास, पुरे झालं. तेव्हा सुलतान घाबरतो. त्यावर देविका म्हणू लागते, सत्या तुला हे सगळं करताना लाज नाही वाटली? अरे लाज वाटते मला तुझी लाज. सत्या अरे कसा माणूस आहे तू? सत्याला खूपच राग येतो. सत्या मात्र आता देविकाच्या अंगावरती धावून जाणार. ते सुधाकर भाऊ त्याचा हात पकडतात आणि पटकन त्याच्या एक कानाखाली वाजवतात आणि म्हणू लागतं, सत्यजित बास, पुरे झालं, अरे लाज वाटती मला तुझी, पाहुण्यांसमोर हे असं वागतो, तुला काहीच नाही वाटत? अरे हजार वेळा सांगितलं तुझ्या या बापाने तुला, दारू पेत जाऊ नको सत्यजित, सोडून दे दारू, पण नाही, दारूला शिवायचंच ठरवलेलं दिसतंय तू. अरे लाज नाही वाटली तुला? अरे कितीदा समजावलं या बापाने, तू या बापाला फसवतोय, असे म्हणत सुधाकर भाऊंनी आता सत्यजितचा कान पकडलेला असतो. जोर जोरात सुधाकर भाऊ सत्यजितचा कान पिरगाळत असतात. तेव्हा लगेच मीरा येते आणि लागते, बाबा प्लीज सोडा त्यांना, हे बघा बाबा यात त्यांची काही बी चूक नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, मीरा तू मध्ये पडू नको आणि याला उगाच मागे करण्याचा प्रयत्न करू नको, हा एक नंबरचा खोटारडा आहे, आपल्याशी खोटं बोलतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गायकवाडांच्या फॅमिलीला लागलेला एक नंबरचा डाग आहे हा पनोती नालायक, आपल्या घराला लागलेली कीड आहे, एक नंबरचा नावडता मुलगा या घराचा. आता निरूपाला तर बोलायला चान्सच मिळालेला असतो, सत्याला मात्र वाईट वाटतं. मीरा मात्र सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो एक ना एक दिवस आपल्या घराचं सुख शांती सगळं भंग करणारे हा पनोती. बघा बघा माझ्या पंकजची या सत्यामुळे काय अवस्था झाली. पंकज आता उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, कॉक नाही मी बकरा आहे मॅमॅ, असे आता तो ओरडू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ पंकजजवळ येतात आणि त्याला खाली बसवतात आणि म्हणू लागतात, पंकज तू ठीक आहेस ना? तेव्हा लगेच पंकज लागतो, एक number okay, I am okay, I am okay. आता सगळेजण पंकजकडे बघू लागतात. इकडे पंकज बकऱ्याचा आवाज काढत असतो तर अंकल आता कोंबडीचा आवाज काढत असतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई बघा ना काय झालंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका हे समजा तुझ्यामुळे झालंय, काय गरज होती माझ्या पंकजला या सत्या आणि अंकल बरोबर पाठवायची, तूच पाठवलं ना पंकजला, बघ त्याची कशी अवस्था झाली ग, आता काय करायचं. तेव्हा देविका म्हणू लागते, आई आपल्याला ना डॉक्टरांना बोलवावं लागेल, या दोघांची अवस्था कशी झाली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काही गरज नाही डॉक्टरांना बोलवायची, मी घरात ताक आहे का बघतो, असे म्हणत सत्या मात्र आतमध्ये जाताच आता मीरा किचनमध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते, अहो तुम्ही राहू द्या, मी घेते ताक. सत्याला मात्र खूप राग आलेला असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, धूमकेतू अगं जे व्हायचं होतं ते झालंच नाही आणि बघ ना हे काय होऊन बसलं, या अंकलमुळे मला आज माझा बाप ओरडला, माझ्यावरती हात उचलला, मला खरंच खूप वाईट वाटलं धूमकेतू, पण या देविकाच्या भामट्या अंकलला मी सोडणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट, हे बघा तुम्ही नेमकं काय झाले मला सांगाल का, आणि नेमकं हे सगळं कसं झालं मला सांगा, मी बाबांना समजावते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आता कुणाला काय बी समजवायची गरज नाही, मला आणखीन तमाशा नकोय धूमकेतू, त्यामुळे जाऊ दे राहू दे, तू ताक घे बरं पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे बघा मला माहिती आहे तुम्ही कसे आहात, पण नेमकं काय झालंय, त्या अंकलबद्दल काही कळलं का? तेवढ्यात देविका किचनमध्ये आलेली असते. आता देविका सत्या आणि मीराचं हे समद बोलणं चोरून ऐकत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही ना धूमकेतू, जे कळायचं होतं ते बाजूलाच राहिलं, पण हा देविकाचा अंकल एक नंबरचा फ्रॉड आहे एवढं मात्र मला कळालंय, सारखा कोंबडी बकरी करत असतो, त्यामुळे मला काय बी करून लवकरात लवकर या माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणावाच लागेल.
एकदा का या माणसाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला की मी खरा आहे का खोटा हे सगळ्यांना कळेलच आणि मग माझा बाप माझ्यावरती नक्की विश्वास ठेवेल धूमकेतू. तेवढ्यात लगेच आता इकडे देविका मात्र हे सगळं बोलणं चोरून ऐकत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता देविका मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, या सत्या आणि मीराने या अंकलचा पर्दाफाश करण्याआधीच मला या अंकलला इकडनं पॅचअप करावंच लागेल, मला या अंकलला इकडनं पाठवून द्यावंच लागेल, तरच सगळं काही ठीक होऊ शकतं असं देविकाने ठरवलेलं असतं. तर इकडे निरूपा मात्र आता मीरावरतीच ओरडत असते, कारण आज सत्याने पंकजला दारू पाजलेली असते ना. आता निरूपाने खूप काही भांडी जमा केलेली असतात आणि मीराजवळ आणून ठेवते आणि लागते, ए ही समधी अगदी चकाचक निघली पाहिजे हं. तुझ्या त्या पनोती नवऱ्याने माझ्या पंकजला दारू पाजली ना, त्याची शिक्षा समज, चल पटकन आवर. त्याच वेळेस सत्या तिथे येतो आणि लागतो, धूमकेतू सॉरी हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही का सॉरी म्हणतायत? त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे निरूपा तुझ्याबरोबर आज जे काही वागायली ते माझ्या चुकीमुळे ना, पण धूमकेतू खरंच मी हे सगळं मुद्दाम नाही केलं गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही शांत व्हा बरू. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बी करून आता या अंकलचा पर्दाफाश हा सत्या करणारच आणि समद्यांसमोर त्याचा खरा चेहरा आणणार. आता मात्र सत्या काय करणार, या अंकलचा खरा चेहरा येणार का सगळ्यांसमोर? देविकाचं भांडं कसं फुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.